मित्रांनो, हे आहेत वाडीवरच्या स्टोरीकडून स्पॉन्सर केले गेलेल्या ट्रॉफीज आणि हा सिक्सर. नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालोय संडे क्रिकेट लीग यांच्यातर्फे आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेसाठी. आपण त्याचं स्पॉन्सरशिप केलं आहे आणि वाडीवरच्या स्टोरीतर्फे पहिली तीन चषकं आणि पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आपण देणार आहे. अं, वैभव आणि मी निघालोय तिकडं, चला तर जाऊया. मित्रांनो, पावणे आठ वाजलेत आणि आठ वाजता करेक्ट स्पर्धा सुरू होणार आहे. आम्ही पोहोचतोय, पाचच मिनिटात पोहोचतोय. वैभव इकडे ड्राईव्ह करायला लागलाय आणि आज आपला व्हिडिओ पण येणार आहे आठ वाजता, नक्की बघा. मित्रांनो, मी आणि विशाल चाललोय, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. याआधी पण आम्ही क्रिकेट खेळायचो मित्रांनो लहानपणापासून, पण आजकाल वेळ कमी असल्यामुळं क्रिकेट खेळायचं जरा थोडं कमी झालंय आणि रविवारचं आपल्या व्हिडिओचं शूटिंग पण असतंय, त्यामुळं जरा क्रिकेटकडे दुर्लक्ष झालंय. पण आज आपण तिकडे वेळ देणार आहे. बघूया कशी मुलं क्रिकेट खेळतात. ग्राउंडवर पोहोचलोय मित्रांनो, पण इथून पुढे गाडी जात नाही, एकदम खड्डे वगैरे आहेत. अं, एक तर माळ एक आहे कारखान्याचा, अं, सुरुलचा कारखाना, तिथं कारखान्याचा माळ एक नंबर ग्राउंड आहे, मोठंच्या मोठं. आणि आपण निघालोय आता ग्राउंडकडं. चला, गाडी इथंच लावूया मित्रांनो. आणि अं, तिकडे ग्राउंड दिसतंय, दाखवतोय आता ग्राउंड तुम्हाला. तिन्ही क्रमांकाच्या ट्रॉफीज माझ्या हातात आहे. वाडीवरच्या स्टोरीचा त्याच्यावरती लोगो येतोय, युट्यूबचा लोगो आहे. आणि विनरला ह्या ट्रॉफी दिले जाणार आहेत आणि सोबत दोन हजार, पंधराशे आणि सातशे रुपयाचं बक्षीस. अं, पहिलं बक्षीस वाडीवरच्या स्टोरीकडून आणि ह्या तीन ट्रॉफी सुद्धा वाडीवरच्या स्टोरीकडून आहे मित्रांनो. ग्राउंडवर पोचलोय मित्रांनो, बघू शकता इथं. मित्रांनो, ग्राउंडवर पोचलोय आम्ही आणि हा ग्राउंडचा वरून लुक बघू शकताय. आमचे मित्र शुभम कदम यांनी हे ड्रोन शूट केलंय. हे ग्राउंड बघू शकता तुम्ही, एकदम भव्य असं ग्राउंड आहे हे. सुरुल आणि वाटेगावच्या हद्दीवरती कारखाना आहे आणि त्या कारखान्याच्या बाजूलाच एक ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवरती खेळायला येतात आणि आजूबाजूला सगळी शेतं दिसतात, त्यामुळे इथं खेळायला एकदम भारी वाटतंय. आणि हा एकदम वरचा सीन बघा कसा दिसतोय. गावातल्या सगळ्या क्रिकेट प्रेमींनी इथं गर्दी केली आहे क्रिकेट मॅचेस बघण्यासाठी. मित्रांनो, दर रविवारी कामातून वेळ काढून लोक क्रिकेट खेळायला येतात या ग्राउंडवरती. पाच ओव्हरची मॅच असते मित्रांनो. दिवसभरात जवळपास पंधरा वीस टीम पार्टिसिपेट करतात. आजच्या क्रिकेट मॅचचे जे विनर असतील आजच्या टुर्नामेंटचे, त्यांना या वाडीवरच्या स्टोरीकडून ट्रॉफी दिल्या जाणार आहेत. पहिल्या ते तिसऱ्या क्रमांकाच्या या ट्रॉफी ओळीने इथं बघू शकताय. कमिटीमधील मेंबर इकडं स्कोअर बोर्ड वगैरे आखून तयार करत आहेत नोटबुकमध्ये. आणि इकडं खतरनाक स्पोर्ट्सचा कॅप्टन आर के उर्फ राहुल काळे, राहुल राहुल काळे कॅप्टन खतरनाक स्पोर्ट्स. आणि इकडं राहुल दरेकर सब इन्स्पेक्टर. राहुल दरेकर यांची सी I S F मध्ये सब इन्स्पेक्टर पदी निवड झाली यांची. टुर्नामेंटचं उद्घाटन होत आहे. नारळ काढायचं काम सुरू आहे इकडे बघा.
काय करायचं, काढाय पाहिजे आता.
केस आर केस आर नारळ नाही.
केस आर काढतोय.
वावटुळात दिवा लावायला सुरू आहे, अगरबत्ती पेटायला चालू आहे.
टुर्नामेंटचं उद्घाटन होतंय नारळ फोडून आणि उदबत्त्या लावून.
मित्रांनो, वैभवच्या आणि माझ्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन होत आहे या ठिकाणी.
मित्रांनो, आता नारळ फोडायचा आहे. टोपी जरा दे.
हा, घ्या.
टोपी घालायची असते नारळ फोडताना.
अरे वा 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 वा, पाटेश्वरच्या नावानं
चांग भले, यमाई नावाने चांग भले, ज्योतिबाई नावाने चांग भले. मित्रांनो, नारळ फोडून झालाय. आता विशाल दादा नारळ फोडतोय.
या ठिकाणी गुलाल लावा.
मित्रांनो, गुलाल लावून भटजी इकडे.
हे इकडे बघा. राहुल जे के इकडे बघ.
उभा नारळ फुटलेला आहे.
पावला एक बकाल सुद्धा निघाला या ठिकाणी.
आहे असं गट्टू निघालाय.
या ठिकाणी गट्टू.
खायला घ्या असाच.
टुर्नामेंटचं उद्घाटन झालंय, आता टॉस होतोय.
मित्रांनो, स्टार इलेव्हन स्पोर्ट्स यांनी टॉस जिंकलेला आहे. काय घेताय तुम्ही? बॅटिंग निवडल्या. चला कडं.
सर्व टीमचं अभिनंदन.
स्टार इलेव्हन स्पोर्ट आणि अमर आखाडा या दोन टीममध्ये ही मॅच होत आहे.
मित्रांनो, एक मॅच संपली, आता पुढची मॅच आहे Veer Fakira sports versus Balumama sports. Match सुरू होते इकडं, दाखवतो तुम्हाला. टॉस झालेला आहे. टॉस वीर फकीरा स्पोर्ट्स यांनी जिंकलाय, तरी सुद्धा त्यांनी फिल्डिंग स्वीकारलंय. मित्रांनो, खतरनाक स्पोर्ट्सचे रोहित शर्मा आलेले आहेत. रोहित खोत. मॅच सुरू झाल्या आणि कमिटीचे मेंबर आणि हिटमॅन रोहित खोत आलेले आहेत. रोया कुठे गेला होता शेवट?
अरे अरे उठाय उशीर झाला रात्री जरा.
उठ्या उशीर झाला, कमिटी लेट आले बघा. ग्राउंडवर गर्दी भरपूर दिसायला लागल्या, वाहनं यायला लागलेत नवीन नवीन. अमोल साठे बॉलिंग करतात. पहिला बॉल टाकला इथं. पहिला बॉल नो बॉल होता. आता फ्री हिट आहे, बघूया काय होतं. डेड गेलाय बॉल आणि पहिली धाव काढली आहे बाळूमामा स्पोर्ट्स यांनी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडं. मित्रांनो, फर्स्ट इनिंग संपले आणि बाळूमामा स्पोर्ट्स यांनी चव्वेचाळीस रन काढलेत पाच ओव्हर मध्ये. आता वीर फकीरा यांना पंचेचाळीस रन पाहिजे जिंकण्यासाठी. बघूया आता काय होत आहे. हा स्कोर बोर्ड आहे इथं, चव्वेचाळीस धावा दिसतात. तो हा आमच्या वर्गमित्राचा मुलगा आहे, राहुल काळेचा मुलगा आहे, कॅप्टनचा मुलगा. आतापासूनच बघा किट बीट घालून आलाय खेळायला. हाय कर की. मॅच सुरू झाली आणि पहिल्याच बॉलला चौकार मारलाय. कॅमेऱ्यात कैद झाला नाही चुकून.
हो, बॉल मागे गेलाय आणि मागे फक्त डिक्लेअर एक रन असते.
ओ, विकेट पडले वीर फकीरा स्पोर्ट यांची. बॉल मारला आणि रनिंग करायचं सुरू आहे. बघूया आता किती रन काढतात. तीन रन्स काढलेत पळून या ठिकाणी आणि हा गेलाय सिक्सर आणि हा रनआउट. ही इनिंग संपली आहे मित्रांनो.
मित्रांनो, वाटेगावातील जवळपास वीस ते बावीस टीम इथं पार्टिसिपेट करतात दरवर्षी. अरमान कुठल्या टीम मध्ये? अरमान वायजेड. वायजेड टीम, नवीन टीम आहे. मित्रांनो, मॅच रंगात आले. दोन बॉलला एक रन पाहिजे इथं. दोन बॉलला एक रन पाहिजे होते आणि व्हाईट बॉल गेला आणि त्याची एक रन मिळाली आणि अं, जिंकलेला आहे वीर फकीरा. व्हिडिओचं काम असल्यामुळे आम्ही निघालोय, लगेच रिटर्न येतोय. थोड्या वेळानंतर तुम्हाला कळेल की कुठली टीम मॅच जिंकते. येऊया परत.
आम्ही परत आलोय मित्रांनो. जवळपास सतरा अठरा मॅचेस झालेल्या आहेत. आता फायनलचा सामना सुरू आहे.
मित्रांनो, सात बॉलला पंचवीस रन पाहिजे होत्या आणि सिक्सर मारलेला आहे. दोन बॉल डॉट गेले, आता बघूया.
मित्रांनो, चार बॉल एकोणीस पाहिजेत. प्लेअर चेंज केलेला आहे.
दोन बॉल डॉट गेले, आता बघूया.
ओ, तीन बॉल एकोणीस, आउट झालेला आहे. तीन बॉल एकोणीस पाहिजेत मित्रांनो. एकदम रंगात आलेले मॅच. सगळ्यांचे ठोके वाढलेले आहेत.
आणखी एक डॉट बॉल.
ओ, दोन बॉल एकोणीस, जिंकल्यात जमा आहे.
आणि हा लास्टचा बॉल आणि मॅच जिंकलेले आहे साळुंके स्पोर्ट्स यांनी.
नो, साळुंके स्पोर्ट यांनी मॅच जिंकलेला आहे आणि कॅप्टन आहेत आपले गब्बर ऋषी कचरे.
येस, दहा संडे नंतर फायनली चॅम्पियन.
इकडं सनसेट होताना आणि इकडे जल्लोष.
ही कमिटी आहे, खतरनाक स्पोर्टची टीम आहे. आता ही ट्रॉफी दिली जाणार आहे वाडीवरच्या स्टोरीकडून विनरला.
मित्रांनो, फ्रेंड सर्कल वाटेगाव यांनी तिसरं बक्षीस पटकावलंय. जल्लोष करत आहेत सगळे. सगळ्यांचं अभिनंदन. ट्रॉफी दाखवा गेला ट्रॉफी. मित्रांनो, दुसरं बक्षीस मिळालंय शिवराज स्पोर्ट वाटेगाव यांना. आणि बहुप्रतीक्षित पहिलं बक्षीस मिळतंय आपल्या वाडीवर स्टोरीचे ऍक्टर ऋषी कचरे यांची टीम साळुंके स्पोर्ट्स.
मित्रांनो, पहिलं बक्षीस जिंकलेलं आहे साळुंके स्पोर्ट यांनी.
वाडीवरच्या स्टोरीचे ऍक्टर ऋषी कचरे यांची टीम आहे आणि राजेश साळुंके या ठिकाणी बक्षीस स्वीकारणार.
मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.